लिहिणे. आता इथं जेवढी वस्तू किंवा काय असेल ते दिसतं, ते काय करायचं? पहिलं मोजायचं. काय करणार? मोजणार. मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ,
मग इथे किती लिहिणार आपण? एकावर शून्य, 10. हे स्टार किती आहे? 10. आता ह्याच्यानंतर ना पुढं काय मोजायचं आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. नऊ, 10 इथं आहेत का? किती झाले? मग किती लिहिणार इथं?
नऊ.
Very good. आता हे मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
मग इथे किती लिहिणार?
सात.
आता हे किती मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
मग इथे किती लिहिणार? मोजा.
एक, दोन, तीन, चार.
किती लिहिणार?
चार.
Very good.
एक, एक, दोन.
किती लिहिणार? Very good.
एक, दोन, तीन, चार, पाच.
किती लिहिणार?
पाच.
हे आणि हे कसले मराठीतले अंक लिहायचे पहिला. चला, लिहा. Very good.